निवडणूक आयोगाला मतदान घेण्याचा अधिकार आहे, बाकी कोणालाही मतदान घेण्याचा अधिकार नाहीये. Markadwadi ग्रामस्थांना संशय असेल तर न्यायालयामध्ये जावं, Solapur च्या जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना हा सल्ला दिलेला आहे.
घ्यायचा होता ती घेऊन दिला नाही. आमच्यावर दबाव आणला, आमच्यात अन्याय झाला आमच्यावर.
फक्त आणि फक्त भारतचे निवडणूक आयोगला, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आणि त्यांचे मशिनरीला, म्हणजे आम्हाला, फक्त आम्हाला इलेक्शन कमिशन आणि त्यांच्या वतीने आम्हाला इलेक्शन करण्याची किंवा कुठल्याही निवडणूक करण्याची, लोकसभा आणि विधानसभा निवडणूक करण्याची ज्या प्रोसेस आहे ते फक्त आम्हाला करता येते. बाकी कोणालाही हा कुठल्याही प्रकारचा अधिकार देण्यात आलेला नाही आहे. कुठल्याही कायद्यामध्ये, कुठल्याही नियमामध्ये दुसऱ्या कोणत्याही माणसाला अशा प्रकारच्या प्रोसेस करण्यासाठी, निवडणूक स्वतः करण्यासाठी अधिकार कोणालाही प्राप्त नाही आहे. म्हणून त्यांच्या जे निवेदन होता ते प्रांत आणि तहसीलदारनी त्याला अमान्य केला.
Zee 24 taas.